निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta news.
घारगाव पोलीस व अन्न व औषध प्रशासनाची एक मोठी धडाकेबाज कारवाई. गुटख्याची तब्बल 8 पोते घेऊन जाणारा पिकअप पकडण्यास घारगाव पोलिसांना मोठं यश मिळालंय. अवैधरित्या गुटखा वाहतूक करणारी पिकअपसह तब्बल 8,22,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांना एका सामाजिक कार्यकर्त्याने माहिती दिली. संगमनेरकडून घारगावच्या दिशेने अवैधरित्या गुटख्याची वाहतूक होणार असल्याचं समजलं. त्यानुसार त्यांनी तात्काळ पोलीस कॉन्स्टेबल सुभाष बोडके व प्रमोद गाडेकर यांना कारवाईच्या सूचना दिल्या. पोलीस माहुली फाटा येथे थांबले असता पांढऱ्या रंगाची पिकअप येताना दिसली. चालक प्रभाकर अण्णासाहेब गुळवे, वयवर्ष 39, राहणार रणखांब, तालुका संगमनेर यास वाहनाच्या पाठीमागे काय आहे हे असं विचारलं असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. तपासणी केली असता 4,21,480 रुपयांचा निव्वळ गुटखा, त्याचबरोबर सुगंधित तंबाखू आणि 4 लाख रुपयांची पिकअप असा एकूण 8,22,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सुभाष बोडखे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून घारगाव पोलिसांनी प्रभाकर गुळवे याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. पठार भागात सध्या अवैध धंदे वाढले आहेत. झटपट पैसे कमावण्याच्या नादात तरुण असे उद्योग करत आहेत. या तरुणांचा देखील अनेक दिवसांपासून गुटखा व्यवसाय या तरुणाचा आहे. कालची कारवाई जरी मोठी असली तरी अजूनही साकूर पठार भागात काही गुटखा विक्रेते सर्रास गुटखा विकत आहे. त्यांच्यावर देखील अशी कारवाई होणं गरजेचं आहे. Rajsatta news bureau, Sangamner.
Parshuram Pawar, अन्न सुरक्षा अधिकारी, अन्न औषध प्रशासन, अहिल्यानगर. आज दिनांक 5 मे 2025 रोजी घारगाव पोलीस स्टेशन हद्दीत माहुली फाट्याजवळ एक महिंद्रा पिकअप MH 17 BY 8556 या गाडीची तपासणी केली असता त्या गाडीमध्ये साधारणपणे हिरा पान मसाला व रॉयल 717 तंबाखू असा एकूण 4,22,400 रुपयाचा प्रतिबंधित अन्नपदार्थाचा साठा मिळून आला व तो विक्रेता, त्याचे नाव प्रभाकर अण्णासाहेब गुळवे, राहणार रणखांब असे असून सदर प्रकरणी घारगाव पोलीस स्टेशनमध्ये तपासणी करून पंचनामा बनवला आहे व पुढील फिर्यादीची प्रोसिजर पोलीस स्टेशन पोलीस शिपाई बोडखेदादा करत आहे.
Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, fissure, भगंदर उपचार केंद्र.
कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मुळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.